सो <laughs> बाबा घाबरले खरोखर वाटत.
अजिंक्य दादानी खूप सारा खाऊ दिल्यानी या.
हा ना, भरपूर दिलंय.
माका
काय बोल, काय समजतच नाही या.
आणि
नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आता आम्ही जातो घरात आणि लिफ्ट पण इलेली. आता थांबवायची की काय करायचा, थांबवायची की काय करायचा?
आता जाऊया.
जाऊ देत ना आता तिला, जाऊ देत.
कोण हा काय आतमध्ये?
वहिनी पण येत आहेत ना.
ओके, तर आम्ही आता चाललो गावाक, कारण उद्या आमची Jatra असा.
हां, तेव्हा तुम्ही पण जत्रेक सांगा.
येस, फक्त 2 दिवसाचो प्रवास होतो आमचो मुंबईचो.
हां,
फक्त साखरपुड्यासाठी इल्लो आणि आता परत चाललो. तर आज तुमका गावाक जावचो प्रवास बघूक गावतलो. असा म्हणा नकोस की काय काय तास तास दाखवतास, <laughs> पण या डेली ब्लॉग बनवता त्याच्यामुळे ह्याच्या चॅनलवरती आता ह्यो गावाक जावचो व्हिडिओ दिसतलो.
ओ डेली ब्लॉग दररोजच येतला. हां, जेवढा काय काय करतो तेवढा सगळा येतला.
येस, आणि एक आपले यूट्यूब फॅमिली मेंबर परत एकदा येतले आहेत आपल्या भेटाक, ते आपल्या ठाण्यात भेटले आहेत.
चला तर मंडळी, घरात चाललो. वहिनी आणि पण सोडू केली आहेत. चावी बोलाच घेऊन येला.
थांब, चला.
हो चला चला, बाय बाय चावी.
होय होय, बाय बाय बाय. होय होय,
होय होय, चला. हा चला बाय.
चला ठाणे स्टेशन.
हा हा, डायरेक्ट आहे.
हो,
ओके,
मी त्या ब्रिजला, मधल्या ब्रिजला, मोठ्या ब्रिजला उभं होतो.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
Happy बर्थडे.
ठीक आहे, तुमच्यासाठी.
अरे कसे तुका बोलले आणू नको.
ओ कशाला दादा एवढी हे केली मेहनत तुम्ही घेतली, पण कशाला, पण कशाला एवढं,
अरे घे, पकड. तुझ्यासाठी पेस्ट्री आहे खायला, घेऊन दे. काल भेट, अरे काल भेट राहील
पण एवढा किती?
भेट कसली
घेऊन बापरे.
मग काय झालं, आम्ही नेक्स्ट टाइम भेटलो असतो ना, इलो असतो तो. एवढी काय.
नेक्स्ट टाइम येशील. आज बर्थडे म्हणून तुला गिफ्ट आणलं याच्यात, मी गिफ्ट आणलंय.
बापरे, किती आम्ही बॅगे कमी करत होतो, एक बॅग झाली आता.
अरे देवा, तुम्ही गावा कधी येताला? मग आमच्याकडे नक्की यायचं तुम्ही.
होणार आहे
हा, कधी येतात सांगा,
आता, बघूया आता एप्रिल किंवा मे मध्ये. आता तर लग्नाकच बोलवतले.
अच्छा,
कधी असा?
पुढच्या वर्षात चालू आहे.
पुढच्या वर्षी. ओके, मग झाला. पुढच्या वर्षी किती दिवस राहिले मग ते सांगताय.
झालं, संपलं होतं, संपलं करूच आता.
आपली ट्रेन आता लागली आहे इंडिकेटर वरती. मागच्या साईडला जायचा. आपलो डब्बो असा S6. हा, ह्याच सांगत होतं, या साईडने चला. या साईडला फुल गर्दी आहे.
गाडी इली.
आज टायमिंग वर येईल. हा, टायमिंग वर
हा
आज टायमिंग,
येईल.
हो,
आज परफेक्ट टायमिंग वर आहे गाडी.
Kokankanya
टायमिंग वरती घरात जातले या.
पोचतलो लवकर.
कणकवली. हो,
सकाळी लवकर जाशात घरी.
Kokankanya express super fast express.
मडगाव आहे.
तेच ती.
अच्छा ओके, Kokankanya म्हणजे मडगाव.
पण मडगाव.
हो.
मला वाटलं मडगाव वेगळी आहे.
मांडवी आणि Kokankanya मडगावच आहे.
मांडवी आणि ती
मला वाटलं मडगाव म्हणजे मांडवी.
एकच ट्रेन आहे ती.
एकच एकच ती एकच असता.
ट्रेन एकच, दोन नाव असतात.
त्याची दोन नावं.
ती येताना ती येतात, जाताना येऊन
सकाळची मांडवी आणि रात्रीची बघ.
Okay, Madgaon express.
सकाळी मांडवी असता आणि रात्री Kokankanya होता.
ओके, सांभाळून जा.
आता ये पुढच्या याला.
नीट जा. होय होय, नक्की. आता <laughs> मस्तपैकी.
पोचल्यावर मेसेज टाका मतलब.
हा मेसेज टाकतो
हा, आपले सीट मिळाले.
हो, ह्यांचा असा नंबर. हा, इथे मी आणि इथे.
वरती आहेत दोन्ही, एक या साईडला, इकडे माझे.
एक पहिले खाऊन घेवा.
हा होय होय, खाऊन घेतो.
हो.
पेस्ट्री पहिले खाऊन घ्यावा.
पेस्ट्री आणले ना दादा, बर्थडे आज त्याचो.
पहिले पेस्ट्री खाऊन घ्या आणि नंतर तुला काय मध्ये वाटलं तर खात राहू.
<laughs> होय होय,
भरपूर असतात.
खूप खाऊ आणून दिलं ना. असं वाटतं आपली ट्रेन सुटली आहे, पण आपली थांबली आहे ही बघा. आणि अजिंक्य दादा अजून पण थांबलो आमका सोडूसाठी.
चल
चल बाय, thank you.
Phone कर सकाळी, मेसेज टाकायला फोन कर मला.
होय होय, करतो करतो.
तुला घरी गेला टाकतो मेसेज.
होय नक्की. ट्रेन सुटली आहे आमची आता. आणि त्या दादानी ना, अजिंक्य दादानी खूप सारा खाऊ दिल्यानी या.
हा ना, भरपूर दिलंय.
माका विचारत होते तुझी साईज काय आहे वगैरे शर्टची, आणि मी त्यांका बोललो की काही एक आणू नको, कारण त्या दिवशी पण खूप काय खाऊ दिल्यानी आमका.
हे बघा ना, मिल्की बिस्किट, परत हे फरसाण, ह्याच्यामध्ये जिलेबी असणार.
तर ह्याच्यात ना पेस्ट्री आणले ना दादा, त्याचा आज बर्थडे हा.
हे बघा,
<laughs> तर पेस्ट्री घेऊन इलो, तर ती आता गावची हा. बापरे, ह्या काय,
मग तेच सांगते, भरपूर दिलंय त्यांनी.
आई शपथ, <laughs>
आणि हे बघा, आतमध्ये तुम्हाला शर्ट पण आहे.
पूर्ण पिशवी भरून खाऊ दिले. काय
हा शर्ट पण आहे आतमध्ये बघा. बापरे, एवढं कशाला दिलं यार. <laughs>
शर्ट पण हा, बापरे. म्हणजे खूप खूप thank you so much.
खरंच thank you. म्हणजे खरंच, म्हणजे असा <laughs> काय बोल, काय समजतच नाही यार.
आणि त्यांचे आई पप्पा पण खूप भारी आहेत. आम्ही गेलो ना, माझ्या व्हिडिओवरती बघा, माझो संकेतचो साखरपुड्याचा व्हिडिओ असा, त्याच्यात सगळं दाखवलंय मी.
हा, आणि हो, हा,
खूप मस्त फॅमिली आहे. आमका असं वाटलंच नाही त्यांच्याकडे जाऊन की दुसऱ्यांकडे कोणाकडे गेलो, आपलीच फॅमिली वाटली.
दुसऱ्यांकडे आपली फॅमिली अशी माका पूर्ण असं समजावून सांगितलं असं, म्हणजे तू म्हणजे निगेटिव्ह कमेंट येतो त्याच्यावरती लक्ष नको देऊ.
हा, निगेटिव्ह कमेंट कडे लक्ष नको देऊ वगैरे सगळं.
हा, आणि म्हणजे माझ्यामध्ये काय म्हणजे चांगले गुण असं ते सगळं सांगितलं.
हा
काय म्हणजे माका काय सुधरव काय आपण त्यांनी सांगितलं नाही, पण असे असं हे टाकतात ना बॅड कमेंट, मी प्रत्येक टायमिंगला सांगितलं माझं जर काय चुकत असेल तुम्ही तिथे सांगा, पण डायरेक्ट असे बॅड कमेंट टाकतात तसं नाही.
हा,
म्हणजे त्यांनी खूप समजावून सांगितलं की तू बाबा असंच राह, असं असं कर, हे कर, ते कर.
समजावून सांगितलं. हा बरोबर.
आणि खरंच खूप भारी वाटलं. आणि ना ते दादांचं पण लग्न झालं नाही, आणि म्हणजे हे पण सांगितलं त्यांनी की सून हवी तर आरुषी सारखीच हवी.
हा, असं बोलले ते.
<laughs> हा.
वा. तर आता ही पेस्ट्री खाऊची आहे आणि सगळ्यात जास्त आवडता हे का केक वगैरे सगळा. मी कमी खातोय, लिमिटेड, पण ह्या खूप जास्त खाता.
ओ भाई साहब, एवढा खर्च कशाला गेला?
आयुष्यपत खूप भारी आहे. बापरे, किती भारी हा पेस्ट्री.
एक हा गुलाबजामुनचा आहे आणि हे रसगुल्लाच आहे.
आयुष्यपत. इकडे खुश एकदम. आणि एवढं आता माका वाटत नाही संपात, पण बघूया या किती खाता आता. मी थोडंसं खाईन, ह्याच्यातलं थोडं आणि ह्याच्यातलं थोडं. रसगुल्ला
जरा चांगला आहे रसगुल्ला.
मस्त. वा, खूप खूप thank you.
आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा,
मगाशी पण विश केलं, पुन्हा एकदा.
आणि तुम्ही गावी येलाच की आमच्याकडे नक्की यायचा.
आणि मग ते असं वार बघूनच यायचो.
आणि मस्तपैकी हा
मग माझ्या आजचा मालवणी मालवणी पद्धतीने सकाळ जेवण म्हणजे मालवणात सगळं काय काय बनवून घालतो.
यस, व्हेज नॉनव्हेज काय होय आता तुमका.
हम्म.
मस्त. साईडला पण काय काय हात का ना,
चॉकलेट आहे.
चॉकलेट हा,
मला ना
चॉकलेटचा आवडतो फ्लेवर हा, त्याच्यामुळे पहिलं चॉकलेटच उचलले ना आणि चॉकलेट खाता साईडचा. <laughs> कसो हा.
छान आहे.
आणि हे केकच ना ते आईस केक असत, त्याच्यामुळे थोडं वेळ ठेवले ना तर ते वितळतले शाप.
हा, आता सौदा होतं वितळतले. हा, दादा तेच बोलत होते, खाऊन घेवा नाही तर ते मेल्ट होतले.
येस, ह्यो आता सरकाक लागलो ह्यो बघा. <laughs> तर लवकर खाले नाही तर याचा पाणी होतं शाप. आणि आता थंडी पण नाही, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही राहायचे,
म्हणजे मुंबईला थंडी नाहीच आहे अजिबात.
अजिबात नाही, पूर्ण गरम होता.
तर मंडळी आता झोपतो
तू हे घेतलं होतं ना.
आणि डायरेक्ट हा बेडशीट घेतलं 30 रुपये. आणि आता थंडी लागताच असा, मग आता घेऊया चला. आपल्याकडे काहीच नव्हतं ना हो. तशी पण हे बोलत होते मग अशी की आपल्याला झोप नाही लागतली, काय चादर बिदर काय आणलेली नाही हा. तर चला सकाळी भेटूया आता उद्या. ट्रेन लेट झाली, विलवड्यात पोचलो. मस्त धुक्या पडला, भारीच वाटता. काय म्हणतास? माका बोललास कणकवली इली म्हणून उठ उठ लवकर.
आज ट्रेन लेट झाली. रोज मी बघत होते ना तर 7:30 7:45ला पोहोचा कणकवलीत.
किती वाजतील तरी?
आज 7:30ला विलवड्यातच आहे.
म्हणजे किती वाजले जाऊपर्यंत?
बघू 8:15 8:30 पर्यंत पोहोचात असं वाटतं.
हो, एवढं लेट? सिरियसली?
बघूया हय किती वेळ थांबतो त्याच्यावरती, लेट पण होऊ शकतं.
ओके.
धुक्या पडला बघ असला जाम. सूर्य बघ, चंद्र वाटत.
हो का? <laughs>
चंद्र वाटत ना.
असं भगवो भगवो असा करतो, मग भारी वाटलं.
काय पडला त्याच्यामुळे.
चला आता आतमध्ये बसूया.
थंडी आहे थोडी थोडी.
एक नंबरला थांबली बरोबर, आणि तुम्ही बोलवता 2 नंबरला थांबणार.
मला वाटलं पुढसून जर ट्रेन येत असेल तर 2 नंबरला जाऊ.
चला घरात जाऊया आता. रात्री जाऊचा जत्रेक.
हो, आज Jatra आमची.
हा
डायरेक्ट नाही, आम्ही डायरेक्ट आता गाडी घेऊन जातो.
चलत जायचं आहे ना आपल्याला.
गाडी हो या गाडी.
I love Kankavli.
Finally कणकवलीत पोहोचलो आणि आता इथून चलत जाऊचा अर्धा किलोमीटर. गाडी तिकडे लावलो काकांजवळ.
हा हे गारेडो येतो मारोक मध्येच.
गावारेडो पण अरे कसलो हा ब सुमसुमी
<laughs> खाऊन पिऊन मस्त.
खाऊन पिऊन टुमटुमीच झालो.
काय रे? हा
मामा
तर मंडळी घराकडे पोचलो आणि ह्यांचा इथे यायला चालू झाला.
लय दिवसांनी भेटलो.
<laughs>
हा चल.
चला मांजराचं म्याव, बोक्याचा म्याव म्याव चालला नाही का लिहायचं का? <laughs> ह्या मांजूर कशा ह्या करता नुसतो. <laughs> बंगला दोन म्हणतो. <laughs> मामांकडे जा, मामांकडे जा.
गायकल्यासून आणलेला खेळ बाबांका खय.
बाबा घाबरले. मामा म्हणतात
बुको घाबरा.
काय आणता नको आता.
तोंड बघ माझा.
तुझ्या बघ कसा तोंड गमतो. ते ना ते सध्याच्या नातवान आता घेतले.
बाबा घाबरले, बाबांचं कोण.
किती रुपये त्याचा?
10 रुपये नाही, किती रुपये ते?
10 नाही, 80 रुपये. 10 काय?
मग 10 रुपया.
10 रुपये काय? 10 रुपये खाली या पण
मग ते दुसरं आलं किती रुपयाचं होतं ते सिम्पल वालं?
ते कमी होतं, 30 रुपये.
ओके. सिरियसली असं थोडा अशी कसा
साईक दाखवशी तर पडली करूची मला.
<laughs>
याला
भाई खतरनाक वाटत.
ए थांब थांब, आता दाखवतो तुला माझ्या.
सध्याचं नातू ते सप्त्या दिवस आतल्यानी पुढ्यात इलो.
आता आता मजा येतली. आता एकदम रिअल दिसतेला.
कधी सपते
हो, आम्ही गेलो होत्या घालून पुढ्यातच इलो.
आता माझ्या बघ.
ती माझ्याच बाजूक आज बसलेली आमच्या. इलो असो असो करीत आज तोंडात बघितलं कोण इलो.
अभी देखो अभी.
आता मगच असं असं घाबरवलं असतं तर बाबा
मगाशी असा राव काय होता ना.
बाबा घाबरले खरोखर आता वाटत.
तुझ्या बाबांकडे आता झालं.
असं आज रात्री दैकालाक जाते.
हा
रिअल वाटता.
ओ असं ना आपण एकदा ना हे करूया हा, असा म्हणजे वीरांवरती मोठं हे करूया असा.
प्रँक.
हा डेअर चॅलेंज, अशी स्कूटर चालवायची.
नको.
खरोखर तुम्ही हेच वाटतंय असलीशी कसं वाटतंय.
<laughs>
लहान गेले आमच्या. हा. तोंड.
तर मंडळी थोडीशी मजा मस्ती करून झाली असा. आणि आपलो आता म्हणजे आपल्या का संध्याकाळी खाळा पण करूचा असा, त्याच्यामुळे आपलं दुसरं ब्लॉग पण येतोला असा. तो ह्याच्यात ह्यो ब्लॉग टाकल्याच्यानंतर एक दिवस आड करून येतोला असा. आणि ह्यांच्या चॅनलवरती पण ह्याचो ब्लॉग येलो असतो लोक ह्याचो आपल्या हेका धैकालो होतो असगनी गावातलो तेचो तो मी करूक नाही, कारण ह्यानी केला आणि मग एक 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 दोन दोन ब्लॉग होतं, त्याच्यामुळे मग नाही करू. तर आजचा व्हिडिओ ह्याच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.